नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक शहरातल्या शांततेचा प्रवाह अबाधित राहावा यासाठी नाशिक पोलीस दिवसरात्र कटिबद्ध असतात. याच कर्तव्यदक्षतेचं एक नवे पर्व उलगडलंय, जेथे सोशल मीडिया हे एक प्रभावी माध्यम ठरलंय. नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी आता पारंपरिक चौकटी ओलांडून तंत्रज्ञानाचा वापर करायला सुरुवात केली आहे. हेच या घटनेनं सिद्ध केलंय. अलीकडेच एका महिलेनं इंस्टाग्रामच्या माध्यमातून पोलिसांना मदतीचा हात पुढे केलाय. काही टवाळखोरांनी तिच्या घराजवळ धिंगाणा घातला होता. उघड्यावर वाढदिवस साजरा करण्याच्या नावाखाली तेथील रहिवाशांना अश्लील शिव्या देत ते वातावरण दूषित करत होते. या महिलेनं धाडस दाखवून पोलिसांना ही माहिती दिली. नाशिक पोलिसांच्या सोशल मीडिया टीमनं या तक्रारीकडे त्वरित लक्ष दिलं आणि म्हसरूळ पोलीस स्टेशनला ही माहिती कळवली. पोलिसांनी वेळीच कारवाई करून टवाळखोरांवर गुन्हा दाखल केला आणि प्रतिबंधात्मक कारवाई केली. या घटनेतून पोलिसांची सजगता आणि कर्तव्यदक्षता दिसून येते. सोशल मीडियाच्या माध्यमातून नागरिकांना पोलिसांपर्यंत पोहोचणं आता अधिक सुलभ झालंय. हा एक नागरिक आणि पोलीस यांच्यातील संवादाचा पूल आहे, जो सुरक्षेच्या भिंती बळकट करतो. नाशिक पोलिसांनी महिलांना आवाहन केलंय की अशा कोणत्याही अडचणींच्या प्रसंगी त्यांनी कोणत्याही भीतीशिवाय पोलिसांशी संपर्क साधावा. ही पोलिसांची कटिबद्धता आहे समाजातील प्रत्येक घटकाला सुरक्षिततेचं कवच प्रदान करण्याची. नागरिकांनी पोलिसांचे कान आणि डोळे बनून त्यांना सहकार्य करावं असं आवाहनही पोलिसांनी केलंय. या परस्पर सहकार्यातूनच समाजातील गुन्हेगारी कमी होऊन एक सुरक्षित आणि सुसंस्कृत वातावरण निर्माण होईल. नाशिक पोलिसांचे हे कर्तव्यपरायणतेचे उदाहरण निश्चितच कौतुकास्पद आहे. हे एक आदर्श आहे जो इतर पोलीस दलांनी अनुकरण करण्यासारखा आहे.
चलता है सिक्का हुक्मों का इक्का, बनता अपना हर एक दिन ही शोला सा इश्क का.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.